दुसरीकडे सरकारनं मराठ्यांसाठी काढलेल्या GR वरून मराठा संघटना आणि नेत्यांमध्येच मतभेद आहेत. या GRचा काहीच फायदा नाही असा हल्लाबोल मराठा नेते vinod यांनी केला. तर खोटा GR आहे असं म्हणणाऱ्यांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन जरांगे पाटलांनी मराठा समाजाला केलं.
कुठलंही आरक्षण घेत असताना 1967 पूर्वीचा पुरावा लागतो, त्याचा त्यात उल्लेख आहे. दुसरी बाब त्याच्यामध्ये सांगण्यात आलेली आहे की जे भूमिहीन असतील, जे शेतमजूर असतील, ज्यांच्याकडे महसुली पुरावा नसेल, त्या संदर्भात काय केलं गेलं या अगोदर नियमावली ठरलेली आहे, त्याच्यासाठी गृह चौकशी अहवाल लागतो. स्पष्ट बोलायचं ठरलं तर कुठल्याही प्रकारचा इंच मात्र टाचणी एवढाही फायदा किंवा उपयोग या कागदाचा नाही.
1.5 ते 2 करोड मराठी एकट्या पश्चिम महाराष्ट्रातली गॅझेटियर मुळे आज काय पाहिजे मराठ्यांनी ह्या GRचा काही उपयोग नाही, हे खोटाच आहे, नोंदीत असलेले लोक याच्यात जाणारच नाहीत, असल्या म्हणणाऱ्या पैदाशीवर विश्वास ठेवूच नका.